नमस्कार मंडळी, मी chinmaypare आणि
मी आदित्य जावीर,
मी विशाल दिवटे,
मी शीतल खंडागळे, आम्ही सर्वजण manasparshsahitya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो.
मी अर्जुन कुंभार.
सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांस खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही एक आगळी वेगळी रचना घेऊन आलो आहोत. कविता खरंच देश समृद्ध झालाय का? Kavi chinmaypare.
भ्रष्टाचाराच्या धुरामध्ये स्वप्न आमची जळतात, भ्रष्टाचाराच्या धुरामध्ये स्वप्न आमची जळतात, मतलबाची पोळी भाजून ते आपली तिजोरी भरतात. एवढं सगळं असताना आम्ही देशात राहावं का? एवढं सगळं असताना आम्ही देशात राहावं का? एकच प्रश्न आमच्या पुढे, खरंच देश समृद्ध झालाय का? खरंच देश समृद्ध झालाय का?
वारसा इतिहासाच्या या भूमीला ही वीरांची खाण आहे. वारसा इतिहासाच्या या भूमीला ही वीरांची खाण आहे. लाचार होऊन मरतो आम्ही, तरी म्हणतात हा देश कृषीप्रधान आहे. एकदा मत दिलं की हे वळून तरी पाहतात का? अहो, एकदा मत दिलं की हे वळून तरी पाहतात का? एवढ्या बोंबा मारता तुम्ही समृद्धीच्या, खरंच हा देश समृद्ध झालाय का? खरंच हा देश समृद्ध झालाय का?
लड़ते हैं हम सीना तान के, यह tiranga हमारी शान है. लड़ते हैं हम सीना तान के, यह tiranga हमारी शान है. मर मिटेंगे इस भूमि पर, यह देश हमारी जान है, यह देश हमारी जान है. अशा आमच्या विचारांची इथे मात्र किंमत नाही. अशा आमच्या विचारांची इथे मात्र किंमत नाही. बलात्कार होतात आमच्याही आया बहिणींवर, उपाशी राहून मरते आई. अशी आमची व्यथा इथल्या राजकारण्यांना कधी कळेल का? हा, अशी आमची व्यथा इथल्या राजकारण्यांना कधी कळेल का? इतकी वास्तविकता मांडूनही सांगा ना, खरंच देश समृद्ध झालाय का? खरंच देश समृद्ध झालाय का?
डोळ्यात तेल घालून दिवस रात्र पोरग माझं सीमेवर लढतंय. डोळ्यात तेल घालून दिवस रात्र पोरग माझं सीमेवर लढतंय. रक्ताचं त्याच्या पाणी करून प्रत्येक नागरिकाला संरक्षण देतंय. अहो, रक्ताचं पाणी करून प्रत्येक नागरिकाला संरक्षण देतंय. बलात्कार झालेल्या त्याच्या बायकोला कधी न्याय मिळवून दिलाय का? बलात्कार झालेल्या त्याच्या बायकोला तुम्ही कधी न्याय मिळवून दिलाय का? खरंच सांगा साहेब, आपला देश समृद्ध झालाय का? अहो खरंच सांगा साहेब, आपला देश समृद्ध झालाय का?
असं सगळं आजकाल सर्वांसोबतच घडतंय. असं सगळं आजकाल सर्वांसोबतच घडतंय. अन्याय होतोय सर्वांवरच हे प्रत्येकाला कळतंय. न्यायाचं आवरण साहेब आता तुम्ही सर्वांवर चढवाल का? न्यायाचं आवरण साहेब आता तुम्ही सर्वांवर चढवाल का? निदान या प्रजासत्ताक दिनापासून बदल तुम्ही घडवाल का? सांगा ना साहेब, खरंच आपला देश समृद्ध कराल का? आपला देश समृद्ध कराल का? काय मित्रांनो, आश्चर्य वाटतंय ना ऐकून, ही आपल्याच देशातली परिस्थिती आहे.
लाजिरवाणी गोष्ट आहे खूप. पण तुम्हाला जर तुमच्या गोष्टी मांडायच्या असतील तर आपला कमेंट बॉक्स जिवंत आहे बरं का, अजूनही तुम्ही मांडू शकता, तिथे मात्र स्वातंत्र्य आहे सर्वांनाच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ही कविता इतरत्र शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की विनंती आहे बरं का सर्वांना, व्हिडिओ बघून सोडून देऊ नका, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.